कृषी मंत्र्यांच्या तालुक्यातच शेतकऱ्यांची तारांबळ, विक्रीसाठी आणलेला माल पडून राहिला बाजारात. इंदापुरातील भिगवण कृषी उत्पन्न बाजार समितीच्या उपबाजारात आडतेदार व्यापाऱ्यांनी अचानक संप पुकारला आणि त्यामुळे शेतकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली आहे. यामुळे दौंड, indapur, बारामती, कर्जत, करमाळा या तालुक्यांमध्ये आलेल्या शेतकऱ्यांचा माल बाजारातच पडून राहिलाय. अतिवृष्टीमुळे आधीच अडचणीत आलेल्या शेतकऱ्यांना या संपामुळे आणखीन संकटाचा सामना करावा लागतोय. पावसाळ्यात शेतीमाल साठवण्यासाठी गोडाऊन किंवा झाकलेली जागा उपलब्ध नसल्याने माल खराब होण्याचा धोका निर्माण झालाय. भिगवण उपबाजार समितीत शेतीमाल साठवणूक, पावसापासून संरक्षण आणि शेतकऱ्यांसाठी आवश्यक सुविधा यांचा गंभीर अभाव असल्याने व्यापाऱ्यांनी हा संप पुकारल्याची माहिती मिळते. विशेष म्हणजे ही कृषी उत्पन्न बाजार समिती कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या मतदारसंघातच असल्याने या घटनेमुळे शेतकऱ्यांच्यात नाराजी व्यक्त होतीये.
नेमकं काय प्रकरण आहे हे संपूर्ण आज तुम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी एकत्र जमल्यात, काय नेमकं प्रकरण आहे काय?
मागच्या आठ दिवसापासून मकाची सुगी झालेली, आम्ही वाळवण घातलं आणि दीपावलीच्या सुट्ट्या लागल्यामुळे मार्केट बंद म्हणून सांगितलं. नंतर आम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला तर उद्याचा रविवार चालू होणार आहे म्हणून आलो, तर इथं मार्केटमध्ये आलं तर निलावच बंद केला सगळा. कशासाठी बंद केला काय, ते म्हणले बाजारात कमी रेट झाले, मग तुम्ही जास्त माल देणार का, ह्या पद्धतीत तुम्हाला विकता येईल का? असं आमच्या मानाने जर असेल तर चालतं का? शासनाने जो निर्णय द्यायला पाहिजे ना काहीतरी. खरेदी विक्री संघाची काय माणसं असतात किंवा व्यापारी असतात, काही आडतदार असतात, त्यांनी आधी सुचवाय पाहिजे शेतकऱ्याला, या अशी अशी नुकसानी होते ती या तुम्ही परत माल आणू नका. आणि तसं जर काय असेल तर आम्ही भिगवण मार्केटला परत मार्केटला माल कधीही घेऊन येणार नाही, अशी जर फसवणूक करीत असेल तर.
तुम्ही कुठून आलात बाबा, तुमचं नाव काय काय
मी काळेवाडीतून आलेलो आहे. काळेवाडीतून माझं नाव शंकर तुळशीराम वाळके, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
काय सांगाल अजून काय नेमकं प्रकार काय घडला होता, काय काय तुमचं अधिकचं म्हणणं काय आता काय?
मागच्या आठ दिवसात आहे ना, मागच्या आठ दिवसात मार्केट बंद होतं दिवाळी सणामुळं. त्याच्यानंतर आज परत मार्केट चालू झालं, पण ही मार्केट त्यांनी जाणून बुजून बंद केलं. मार्केट जर बंद करायचं होतं तर त्यांनी ह्याच्या अगोदर पूर्वकल्पना द्यायला पाहिजे होती शेतकऱ्यांना की तुम्ही माल आणू नका, मार्केट बंद आहे का, आमच्या काहीतरी अडचणीचं व्यापाऱ्यांच्या. पण त्यांनी ती कुठलीही पूर्वकल्पना न देता डायरेक्ट ज्यावेळेस गाड्या मार्केटमध्ये आल्या त्यावेळेस त्यांनी माल खाली करू नका, आमची मीटिंग होते मग आम्ही निर्णय घेऊ, आणि निर्णय झाला की तुम्ही माल खाली करू नका, आम्ही माल निलाव करणार असं त्यांनी स्पष्ट सांगितलं.
म्हणजे हे तुम्हाला सगळं कोणी सांगितलं त्यांनी?
व्यापाऱ्यांनी. खाली करू नका, आज काय निलाव होणार नाही, म्हणजे तुमचा माल माघारी जावा किंवा मग उद्या परवा घेऊन यावा असं सांगितलं.
साधारणतः तुम्ही ह्या आता जे संपूर्ण लाभधारक शेतकरी हे बाजारपेठेमध्ये आलाय, किती शेतकरी आहेत साधारणतः?
आता शेतकरी थोडेच काही, ही सारे शेतकरीच आहे, प्रत्येकाचा माल घेऊन सारी लोकांनी आपापला माल आणला.
काय ह्या ह्या बाजारामध्ये तुम्ही धान्याच्या बाजारामध्ये कोणता कोणता माल आणला होता सध्या?
मका आणली, बाजरी, गहू, उडीद आहे, हरभरा आहे, सोयाबीन आहे, जी काय शेतीत पिकते ती सर्वांनी आपापला माल आणलेला आहे. बरं, आम्ही असं काय अचानक आलेलो नाही. फोन केला दिवाळी सुट्टी असल्यामुळे ते म्हणले सोमवार बारामती चालू आहे, रविवार भिगवण चालू आहे. पण आम्ही त्यांना एवढं विचारलं, आज जरी तुम्ही ह्यो राडा केला तरी आम्ही बारामतीला नेतो, इथून आम्ही सोखारचा आणि पुन्हा पण तिथलं मार्केट गुरुवारी झालेलं मार्केट तिथं निघल का त्याची गॅरंटी आम्ही देऊ शकत नाही.
त्याची गॅरंटी देऊ शकत नाही.
म्हणजे म्हणलं का असं, मग ते उद्याचं काय मार्केट होईल ती, पण असं कसं काय म्हणलं तुम्ही आज का बंद ठेवलं, नेमकं कारण काय आहे?
कालचं मार्केट कालचं मार्केट दोन हजार वीस झालंय म्हणले.
तर ते म्हणले मग आम्हाला कमिटी साथ द्याय नाही, म्हणजे काय ताडपत्र्या वगैरे काय पाऊस आला तर ती काही कमिटी जबाबदारी काय नाही. मग आता ते आमच्यावर लागता का, आम्ही बोललो ना त्यांना, पण ते अशीच उडवाउडवीची उत्तरं देतात.
काय नेमकं अधिकचं प्रकरण काय सांगाल काय आणि तुमचं आता या ह्या प्रशासनाला तुमचं नेमकं आता काय सांगणं काय आता काय?
नाही, अतिवृष्टीमुळे आज अगोदरच शेतकरी खूप प्रचंड अडचणीत आहे आणि शासनाने एकतीस हजार कोटीचं पॅकेज दिलं म्हणतायत, परंतु आजपर्यंत कुठेतरी आठ का नऊ हजार कोटी शेतकऱ्यांना वितरित झाले. म्हणजे दिवाळीपूर्वी दिवाळी होईल शेतकऱ्यांची चांगली अशा पद्धतीने शासनाने त्या ठिकाणी आदेश केले, परंतु केवायसीचे काही बंधन असतील त्याच्यामुळे लोकांना अगोदरच दिवाळी करायला पैसे उपलब्ध नाही झाले आणि याच्यातून कुठेतरी प्रतिकूल परिस्थितीत पाऊस पडत असताना सुद्धा लोकांनी आपली जो मळणीस येणारा जो माल आहे, मका असेल, उडीद असेल, हरभरा असेल, सर्व पिकं प्रतिकूल परिस्थितीत व्यवस्थित बाजार पेटीत आणण्यासाठी खूप प्रयत्न केले. अगदी ऐन दिवाळीत लोकांच्या शेत शेतकऱ्यांना पाणी प्यायला नव्हतं, इतकं इतकं कष्ट केलं आणि माल आज बाजारात आणला. परंतु आज अचानक व्यापाऱ्यांनी मार्केट कमिटी सुविधा उपलब्ध करत नाही हे कारण सांगून अचानक निलाव बंद केले. हे वास्तविक पाहता व्यापाऱ्यांची आडमुठेपणाची भूमिका. अगोदरच त्यांनी दोन दिवसापूर्वी तसं निवेदन दिलं असतं मार्केट कमिटीला तर त्यातून काहीतरी मार्ग निघाला असता किंवा शेतकऱ्यांनी आज तो माल बाजारात आणला नसता. की आज आज या संपूर्ण महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी सुद्धा याची दखल घेतली पाहिजे आणि तात्काळ याच्यावर काहीतरी कार्यवाही केली पाहिजे.